आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रात आता मुख्यमंत्री निवडीच्या प्रक्रियेला प्रचंड वेग आलेला आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपचा मार्ग मोकळा केलेला आहे. भाजपचे नेते जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य आहे अशी घोषणाच त्यांनी केलेली आहे. त्यामुळं भाजपचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग जवळजवळ मोकळा झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांची आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर निवड होणार हे जवळजवळ आता स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्या घडामोडी होत असताना फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे यांचं काय असा प्रश्न आता विचारला जात आहे. एकनाथ शिंदे हे केंद्रात कॅबिनेट मंत्री होण्याची चिन्ह जास्त आहेत. त्यांना राज्यात उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपद देण्याचा प्रस्ताव येऊ शकतो, पण एकनाथ शिंदे आता तो प्रस्ताव मान्य करण्याची शक्यता फार कमी आहे. आपल्याऐवजी आपला मुलगा श्रीकांत शिंदे याला उपमुख्यमंत्रीपद द्यावं असा प्रस्ताव त्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे दिल्याची चर्चा आहे, पण भाजपनं तो अजूनही मान्य केलेला नाही. तो मान्य केला तर श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होऊ शकतात, पण भाजप तो प्रस्ताव मान्य करेल असं वाटत नाही. सध्या तरी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव जवळजवळ निश्चित झालं आहे. दोन तीन दिवस मु काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलं पद कायम राहावं यासाठी प्रयत्न केला, पण अजित पवार गटानं देवेंद्र फडणवीस आणि भाजपला मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा दिल्यामुळं एकनाथ शिंदे यांची अडचण झाली. त्यामुळं दोन तीन दिवसाच्या प्रयत्नानंतर आपलं काम होत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी थेट भाजपच्या नेत्यांशी संपर्क साधून आपला अडथळा येणार नाही अशी ग्वाही दिली. त्यामुळं भाजपचा मार्ग मोकळा झाला आहे. किमान अडीच वर्षासाठी तरी आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण तो प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर त्यांनी आता या मार्गातून बाजूला होण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात सहभागी होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकनाथ शिंदे हे केंद्रीय मंत्रिमंडळात सहभागी होतील, उपमुख्यमंत्रीपद घेण्यास ते राजी होतील अशी शक्यता फार कमी आहे. त्यामुळं केंद्रात कॅबिनेट मंत्री आणि आणखीन एक राज्यमंत्रीपद त्यांच्या शिवसेनेला मिळेल अशी शक्यता आहे. या बदल्यात राज्यात अतिशय महत्त्वाची खाती शिवसेनेला मिळणार अशी चर्चा आहे. केवळ महत्त्वाची खातीच नव्हे तर आणखी काही मंत्रिपदंसुद्धा वाढवून मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने गुरुवारी दिल्लीत होणाऱ्या बैठकीत निर्णय होणार आहे. अमित शहा यांच्या बैठ यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे तिघेही असतील. याच बैठकीत आगामी मंत्रिमंडळ विस्ताराबाबत आणि मुख्यमंत्र्यांच्या घोषणेबाबत निर्णय होईल. नेमकं कोणाला किती मंत्रिपदं याबाबत ही निर्णय होईल. यामुळं गुरुवारी एकूणच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाबाबत निर्णय होणार आहे.